सूर्य हा पृथ्वीवरील जीवनाचा मुख्य आधार आहे. त्याच्या प्रकाशामुळे आपल्याला उष्णता, ऊर्जा आणि प्रकाश मिळतो. सकाळी तो उगवतो आणि संध्याकाळी मावळतो. ही प्रक्रिया जगाच्या सजीवसृष्टीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पण जर कल्पना केली की सूर्य कधीच मावळला नाही तर काय होईल? सूर्य जर मावळलाच नाही तर सर्वप्रथम दिवस आणि रात्रीची नैसर्गिक फेरपालटच थांबेल. पृथ्वीवर कायमचा दिवस असेल. त्यामुळे झाडे, प्राणी आणि माणसांचे नैसर्गिक चक्र कोलमडून जाईल. मानवाचे झोपणे, काम करणे, विश्रांती घेणे यांचे वेळापत्रक पूर्णपणे बदलून जाईल. सूर्याचा सततचा प्रकाश आणि उष्णता हवामानावर मोठा परिणाम करेल. पृथ्वीवरील तापमान खूप वाढेल. सध्या जिथे 40 अंश सेल्सिअस तापमान असते, तिथे कदाचित 60 अंश किंवा त्यापेक्षा जास्त तापमान होईल. त्यामुळे बर्फाच्छादित प्रदेशांतील बर्फ वितळू लागेल, समुद्राची पातळी वाढेल आणि किनारपट्टीवरील अनेक शहरे पाण्याखाली जातील. झाडांना आणि सजीवांना विश्रांती आणि विशिष्ट तापमानाची गरज असते. सूर्य कधीच न मावळल्यास झाडांचे नैसर्गिक जीवनचक्र बाधित होईल. काही झाडांना अंधाराची गरज असते, त्यांची वाढ थांबेल. पक्षी आणि इतर प्राणी जे रात्री अन्न शोधतात किंवा विश्रांती घेतात, ते गोंधळून जातील. मानवी जीवनावर सुद्धा याचा परिणाम होईल. सतत प्रकाशामुळे लोकांचे झोपेचे चक्र बिघडेल, डोळ्यांवर ताण येईल आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होईल. सध्या जसे काही देशांमध्ये उन्हाळ्यात काही आठवडे मिडनाईट सन असतो, जसे नॉर्वे, तिथे सुद्धा लोक मानसिक त्रासाला सामोरे जातात. आता जर हे संपूर्ण पृथ्वीवर झाले तर परिस्थिती अधिक गंभीर होईल. तसेच ऊर्जेचा प्रश्न निर्माण होईल. सौर ऊर्जेचा वापर वाढेल, पण अतिप्रकाश आणि तापमानामुळे उपकरणे जळून जाण्याचा धोका निर्माण होईल. शेतीवर याचा प्रचंड परिणाम होईल. पिके जळतील, उत्पादन कमी होईल आणि अन्न संकट निर्माण होईल. शाळा, कार्यालये, वाहतूक व्यवस्था यावरही परिणाम होईल. अनेक ठिकाणी रात्र असते म्हणूनच थंडी निर्माण होते, शांतता असते. जर तीच गडबड कायम राहिली तर माणसांचा मानसिक आणि शारीरिक ताण वाढेल. सूर्याचे मावळणे हे केवळ सुंदर दृश्य नसून सजीवसृष्टीसाठी आवश्यक असलेली विश्रांती आणि समतोल यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे सूर्य मावळत असतो ही निसर्गाची सुंदर योजना आहे.